सर्वांना नमस्कार. मित्र, जगामध्ये सर्वात जास्त माणसांचे मृत्यू होण्याची कारणं आपण पाहत आहोत. याच्यामध्ये आपण आत्तापर्यंत 5 कारणं पाहिलेली आहेत. हार्ट अटॅक, कॅन्सर, अर्धांगवायू, श्वासाचे आजार, अपघात आणि हा आजचा विषय आहे मानसिक आजार. आता मानसिक आजारांचं प्रमाण हे खूप वाढत आहे सध्या. माणूस माणसापासून दूर जात आहे, यंत्रांच्या जवळ जात आहे आणि त्यामुळं हे आजारांचं प्रमाण वाढत आहे. तर हे मानसिक आजार प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष मृत्यूला कारणीभूत होत आहेत आणि याचा 6वा क्रमांक लागत आहे जगामध्ये आणि आपल्या भारतामध्ये सुद्धा. जे सर्व मृत्यू होतात त्या मृत्यूमध्ये हे कशा प्रकारे कारणीभूत होतात आणि हे होऊ नये म्हणून काय केलं पाहिजे, म्हणजे मानसिक आजारामुळं मृत्यू होऊ नये यासाठी काय केलं पाहिजे, तर अगोदर मानसिक आजार हे कंट्रोल करायला शिकलं पाहिजे, मानसिक आजार हे ओळखायला शिकलं पाहिजे. आपल्या चॅनलवर मानसिक आजारावरचे 2-4 व्हिडिओ आहेत, तर ते आवर्जून पहा. याच्यामध्ये सेल्फ health केअर म्हणजे स्वतःची काळजी, आरोग्याची काळजी, स्वतःची काळजी, स्वतःवर प्रेम करणं, या सगळ्या गोष्टी म्हणजे पर्सनल स्वतःपासून सुरुवात होतात. तर या गोष्टींना महत्त्व दिलं पाहिजे. म्हणजे काय होईल की मानसिक आजार झाल्यानंतर जे दुष्परिणाम होतात म्हणजे त्या व्यक्तीचं पर्सनल व्यक्तिगत लाईफ, कौटुंबिक लाईफ, सामाजिक लाईफ, त्याची आर्थिक परिस्थिती, समाजातली प्रतिष्ठा, हे सगळं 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 धोक्यात येतं आणि त्यामुळं ती व्यक्ती पूर्णपणे एकदम मानसिकता बिघडून जाते, आणखी बिघडते, त्याच्यात आणखी डिप्रेशनमध्ये जायला लागते, अँझायटी, ताणतणाव वाढायला लागतो आणि अशा मनस्थितीमधून जाऊन शेवटी आपल्या जगण्याला कसलाच अर्थ नाही अशा निष्कर्षापर्यंत आल्यानंतर मग ती आत्महत्येच्या मार्गाकडे वळते. आता आत्महत्या ती कुठल्याही कारणासाठी असो, कोणत्याही कारणासाठी असो, ती आर्थिक असेल, कुठली सामाजिक असेल, वैयक्तिक असेल, कुठलीही असो, आत्महत्या म्हणजे त्याच्या मागं मानसिकता त्या व्यक्तीची म्हणजे खराब झालेली असते. म्हणजे मानसिक आजारच ते आमच्या मेडिकलच्या भाषेमध्ये आत्महत्या हे मानसिक आजाराचं एक रूप आहे, त्याचं पुढं झालेलं आहे हे असं समजलं जातं. म्हणून हे होऊ नये म्हणून त्यासाठी प्रायोरिटीज किंवा प्राधान्यानं कोणत्या गोष्टी पाळल्या पाहिजेत ते आपण पाहूया. सगळ्यात पहिल्या क्रमांकाचं, जर सुरुवात झाली थोडीशी की मानसिक आजार किंवा थोडी मानसिकता बिघडते असेल तर त्या व्यक्तीनं किंवा त्याच्या आजूबाजूच्या किंवा घरातल्या नातेवाईकांनी, मित्रांनी त्याला शारीरिक ॲक्टिव्ह राहण्याचा सल्ला पहिल्यांदा दिला पाहिजे. फिजिकल ॲक्टिव्ह, त्याला सकाळी व्यायाम करायला लावा, संध्याकाळी व्यायाम करायला लावा, दिवसभर हालचाली करायला लावा. म्हणजे शरीराला जेवढ्या मुवमेंट्स मिळतील तेवढी मानसिकता चांगली राहायला मदत होईल.
आम्ही एक वाक्य नेहमी म्हणतो, to control your emotions make your body in motion. म्हणजे तुमच्या ह्या भावभावना ज्या असतात, इमोशन्स जे आहेत, हे इमोशन जर कंट्रोल करायचे असतील तर make your body in motion, म्हणजे मोशन म्हणजे गती द्या, बॉडीला गती द्या. जेवढं जास्त थकवाल तुम्ही त्या शरीराला तेवढी तुमची मानसिकता चांगली राहायला मदत होईल. ही पहिली गोष्ट केली पाहिजे. दुसरं, शरीराच्या ॲक्टिव्हिटीबरोबरच मेंदूचे पण व्यायाम काही शिकवले पाहिजेत. म्हणजे काही पझल्स असतील सोडवायला शिकवलं पाहिजे, काही कोडी असतील, हे सगळं, किंवा काही गेम्स असतील, तर हे मेंदूला चालना मिळेल असं किंवा मेंदूला व्यायाम होईल असं काही मेंदूचे पण एक्झरसाइजेस, मेंदूचे व्यायाम पण ते शोधले पाहिजेत. शोधून त्याप्रमाणे तसे ते प्रत्यक्षात आणले पाहिजेत, ते खेळले पाहिजेत. हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि मेंदूचा व्यायाम करण्याकरता तिसरी जी गोष्ट असते ती म्हणजे नवीन शिकणं. त्यासाठी अभ्यास, वाचणं पण महत्त्वाचं आहे. अभ्यास म्हणायचं नाही, कारण एकदा परीक्षा पास झाल्या, डिग्री मिळाली, त्यानंतर पुढच्याला आपण अभ्यास, पण तो वैयक्तिक स्वतःच्या मेंदूसाठी केलेला तो अभ्यास असतो, तो अभ्यासक्रम म्हणून नाही. पण ते शिकणं, तुमची लर्निंग जे आहे ते सतत चालू राहिली पाहिजे आणि नवीन स्किल्स शिकल्या पाहिजेत. ज्याही व्यक्तीला वाटतं की थोडी मानसिकता बिघडत आहे, त्या व्यक्तीनं, किंवा मी आत्ता सांगितलं की ही जबाबदारी त्या एकट्याची तर असतेच, परंतु त्याच्या फॅमिलीमधील इतर व्यक्तींची, त्याच्या मित्रमंडळींची, नातेवाईकाची पण जबाबदारी असते की त्याला मूळ चांगल्या मार्गावर आणलं पाहिजे. मग त्यांनी काय केलं पाहिजे की हे नवीन स्किल्स, कुठलेही स्किल असतील, अहो स्वयंपाकघरातलं काही शिकणं असेल, बाहेरचं काही शिकणं असेल, समाजातलं काही शिकणं असेल, ऑफिसमध्ये काही शिकणं, कुठेही काय असेल, गार्डनमध्ये जाऊन काही एखादं करणं असेल, शेतात जाऊन काय करणं असेल, काही पण नवीन केलं पाहिजे, नवीन शिकलं पाहिजे. त्यांना काय होतं की ब्रेनमध्ये न्यूरॉन्स जे असतात आणि न्यूरॉन पाथवे जे असतात, जे मार्ग असतात शरीराला चालना देणारे किंवा मेंदूला विचार करायला लावणारे, हे बदलतात. त्याची रसायनं जी असतात ते बदलतात आणि त्यामुळे त्याच्या विचार करण्याच्या प्रवृत्तीमध्ये बदल होऊ शकतो. म्हणून नवीन शिकत राहणं हे सगळ्यात चांगला मार्ग आहे. त्याच्यानंतर याला जोडून आपण जे सांगितलं शरीराचा व्यायाम, मेंदूचा व्यायाम, नवीन शिकत राहणं, याच्यासोबतच आहाराकडं पण विशेष लक्ष दिलं पाहिजे. हे सगळं करून जर तुम्ही फास्ट फूड खाऊ लागले किंवा जंक फूड खाऊ लागले, बेकरीचं आणून नुसतं खाऊ लागले किंवा पिष्टमय पदार्थ खाऊ लागले, तेलकट, तुपकट, मसाल्याचं मीठ, हे सगळं फ्राईड, पाकिट बंद, डब्बा बंद खाऊ लागले, तर याचा परिणाम मग होणार नाही. म्हणजे याचा चांगला परिणाम तुमच्या शरीरावर होणार नाही, याचा वाईट परिणाम होईल आणि जे वरचे तुम्ही प्रयोग केले त्याला पाहिजे तसा तेवढा रिझल्ट मिळणार नाही. तर त्यासाठी निरोगी आहार घेतला पाहिजे, healthy आहार ज्याला म्हणतो आपण, आरोग्यासाठी चांगला असलेला. आणि त्यातल्या त्यात आपण नेहमी म्हणतो की हलका आहार, विशेषतः पचायला सोपा जाणारा शाकाहारी आहार आणि ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची फळं, फळभाज्या आणि पालेभाज्या यांचा समावेश जास्त असेल असा आहार, प्रोटीन्सचं त्याच्यामध्ये महत्त्व जाणून घेऊन हे सगळा आहार केला पाहिजे, तर याला परिणाम चांगल्या प्रकारे मिळतील. तसंच आहारासोबतच पाण्याचं प्रमाण, कारण पाणी जर शरीराला कमी पडलं तर मेंदू चांगलं कार्य करत नाही. प्रत्येक अवयव शरीराचे काम करत नाहीत तशा प्रकारे त्यांच्यावर परिणाम होतात, परंतु मेंदूला जास्त परिणाम होतो, कारण सगळ्यात सेन्सिटिव्ह अवयव आहे मेंदू. आपल्या शरीरातल्या सर्व अवयवामध्ये संवेदनशील असलेला भाग हा मेंदूचा आहे आणि पाणी कमी पडलं की त्याचा इफेक्ट तिकडे लगेचच जाणवतो. म्हणून पाणी हे सफिशियंट पिलं पाहिजे. मी पुन्हा एकदा सांगतो की ॲव्हरेज व्यक्तीनं 24 तासामध्ये 3 लिटरच्या तरी पुढून पाणी पिलं पाहिजे. फक्त तुम्हाला काही कॉन्ट्राइंडिकेशन जर सांगितलेले असतील, जसा किडनीचा एखादा पेशंट आहे किंवा हार्टचा पेशंट आहे, तुमच्या डॉक्टरांनी सांगितलं असेल की हे जास्त पाणी पिऊ नका, तर त्यांनी मात्र हे पिऊ नये. मात्र बाकीच्या सर्व लोकांनी पाणी हे सफिशियंट प्रमाणात पिलं पाहिजे. 3, 3.5, 4 लिटरपर्यंत पाणी प्यायला काहीही हरकत नाही. म्हणजे 12 ग्लासच्या आसपास किंवा त्याच्या थोडं पुढून पाणी पिलं तर ते चांगलं आहे सर्व शरीरासाठी. तसंच याच्या पुढचा पॉईंट म्हणजे झोप चांगली त्या व्यक्तीला आली पाहिजे. झोप चांगली घेणं म्हणजे काय होतं, आपण म्हणतो की सगळ्या शरीराची जी झीज झालेली असते, हे झीज भरून काढण्याचं, रिव्हायटलाइज करण्याचं हे झोप हे एक चांगला मार्ग आहे. हे सगळी झीज भरून निघते. आणि तसंच तुम्हाला एनर्जाईज म्हणजे जसा मोबाईल तुमचा बॅटरी डाऊन झालेली असेल, झोपेमध्ये तुमच्या बॉडीचा मोबाईल हा रिचार्ज होतो आणि तुम्हाला चांगल्या प्रकारे स्टॅमिना येतो तुमच्यामध्ये, उत्साह येतो तुमच्यामध्ये. आणि त्याच्यामुळं झोप चांगली मिळाल्यानंतर तुम्हाला दररोजच्या दैनंदिनीमधले सगळे ताणतणाव हाताळायला सुद्धा चांगल्या प्रकारे फायदा होतो. तुम्हाला झोप नसेल मिळाली तर तुमचं डोकं व्यवस्थित काम करत नाही, म्हणून झोप चांगल्या प्रकारे घेतली पाहिजे. तसंच रिलॅक्झेशन जे काही टेक्निक्स असतात, जसं मेडिटेशन आहे, ध्यानधारणा करायचं आहे, योगासनं आहेत, अशा प्रकारच्या काही गोष्टी पण केल्या पाहिजेत ज्यानं की तुम्हाला मनाला शांत वाटेल, निवांत, एकांत, थोडं विचार शून्य राहता आलं पाहिजे थोडा वेळ तरी. दररोज एक 10-20 मिनिटं, अर्धा तास, जसं जमेल तसं तुम्हाला एक मनाला रिलॅक्स करता आलं पाहिजे, हे पण अत्यंत आवश्यक आहे. तसंच तुमच्या आयुष्याच्या सगळ्यात हे पण महत्त्वाचं आहे, गोल्स आणि प्रायोरिटीज ठरवता आल्या पाहिजेत. म्हणजे काय की तुम्हाला काय करायचं आहे आयुष्यामध्ये नेमकं हे निश्चित केलं पाहिजे. तुम्ही मदत करा, ज्या व्यक्तीला थोडं मानसिकता बिघडत आहे असं वाटते त्याला हे ठरवायला मदत करा, ते कागदावर लिहून काढा आणि त्याप्रमाणे एक एक गोष्ट करायला कोणत्या बाबीमध्ये कुणी दुसरं एखादं मदत करा, दुसऱ्या बाबतीत दुसऱ्याने मदत करावी, अशा प्रकारे त्याला मदत केली पाहिजे. प्रायोरिटीज ठरवल्या पाहिजे. जर 10 कामं करायची असतील तर त्यातलं पहिलं कोणतं महत्त्वाचं आहे, दुसरं कोणतं आहे, याप्रमाणे त्याला प्राधान्य दिलं पाहिजे. म्हणजे कसं होईल, कामामध्ये मन लागेल त्या व्यक्तीचं. आणि काय म्हणतो आपण, रिकामं डोकं सैतानाचं खोकं आपण म्हणतो. तसं रिकामं नाही राहिलं डोकं तर ते चांगल्या प्रकारे कार्य करू शकतं. म्हणून त्याला सतत कामामध्ये ठेवलं पाहिजे. आणि हे काम म्हणजे अर्थपूर्ण, उद्देशपूर्ण असलं तर त्या व्यक्तीला त्याच्यामध्ये आनंद वाटेल, त्याच्यामधून जे काय अचिव्हमेंट मिळेल त्यास त्याला समाधान वाटेल आणि कॉन्फिडन्स त्याचा वाढेल की मी जिंकू शकतो, मी करू शकतो, ही भावना त्याच्या मनामध्ये निर्माण होईल. आता एवढे सगळे झाल्यानंतर नियम, एक सवय आणि स्वभाव असा बदलला पाहिजे की नेहमी करता धन्यवाद किंवा thank you म्हणण्याची सवय लावा.
कुणाचेही, प्रत्येक आपला जवळचा आहे पण त्यांना आपल्याला काय मदत केली तर त्याला आभार माना, धन्यवाद म्हणा, thank you म्हणा. ह्या सगळ्या सृष्टीचे, या सगळ्या जगातील सर्वांचे आभार माना आणि सर्वांना माफ करायला शिका, स्वतःला सुद्धा माफ करायला शिका. हे सगळ्यात मोठा पॉईंट आहे. एक ग्रॅटिट्यूडची जी शक्ती असते ती शक्ती इतर ह्याच्यामध्ये येत नाही. आणि माइंड क्लिअर करा. माफ करण्याचा मार्ग कसा आहे? तुमच्या मनातून कचरा सगळा काढून टाका, कुठल्याही आठवणी जुन्या भूतकाळाशी जास्त अडकून बसू नका. तसंच पॉझिटिव्ह राहा, पॉझिटिव्ह सकारात्मक विचार करा, विधायक विचार करा. म्हणजे आपणाला क्रिएटिव्ह विचार जमले पाहिजेत, अशा प्रकारे विचार केले पाहिजेत. आणि सगळ्यात शेवटचा जो आपण प्रत्येकाच्या याच्यामधला शेवटचा मुद्दा असतो तो म्हणजे व्यक्तीचं रेग्युलर चेकअप करून घेणं. काय होईल की जर मानसिकता थोडीशी बिघडत असेल आणि हे जर सुरुवातीला लक्षात आलं, अहो तिथं छोट्या छोट्या गोळ्यांनी आणि पटकन सहज औषधांनी काही दिवसामध्ये त्या व्यक्तीला त्या औषधं पण बंद करता येतील आणि ती व्यक्ती पूर्व नॉर्मल एकदम होऊ शकेल. हे सगळं होण्याकरता लवकर लक्षात आलं पाहिजे. जास्त दिवस औषधं कधी घ्यावी लागतात किंवा काही जण म्हणतात 5 वर्ष झाली, 10 वर्ष झाली, हे कधी घ्यावी लागतात की जेव्हा बिमारी टोकाला गेलेली असते, एकदम जास्त झालेली असते आणि त्यावेळेला गेल्यानंतर मग औषधंही खूप जास्त दिवस लागतात. पण सुरुवातीला लवकर जर हे लक्षात आलं आणि हे लवकर त्या तज्ज्ञ डॉक्टरांकडे जाऊन त्याचा सल्ला घेतला पाहिजे. हे मनावरचा डाग किंवा कलंक आहे नाही समजलं पाहिजे. बऱ्याच वेळेला कसं, मी काय क्रॅक आहे का, मी काय पागल आहे का, मला काय तुम्ही वेडा समजलं का, हे असं नाही. तुम्ही वेडा समजू नका, पण त्याच्यावरचा विचार करण्यासाठी शहाणं व्हा. खरेच तुम्ही शहाणे आहात ना, तर मग जे बिघडत आहे, थोडं बाजूला जात आहे रोडच्या, त्याला थोडं रोडवर घ्या, त्या विचारांना घ्या, तुमची लाईफ रोडवर घ्या आणि त्या रोडवर ट्रॅकनं चालायला तुमचं आयुष्य सुरुवात करा. म्हणजे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की तुमचं रेग्युलर चेकअप केलं पाहिजे, तुम्ही पॉझिटिव्ह विचार, सकारात्मक विचारांना राहिलं पाहिजे, आभार मानण्याची वृत्ती, धन्यवाद मानण्याची वृत्ती ठेवली पाहिजे, तुम्ही तुमच्या आयुष्यातले गोल्स आणि प्रायोरिटीज ठरवल्या पाहिजेत, तुम्ही तुमच्या माइंडला रिलॅक्सेशन करत राहिलं पाहिजे, ताणतणाव विरहित वागायचे ठरवलं पाहिजे, झोप चांगल्या प्रकारे घेतली पाहिजे, पाणी पुरेसं पिलं पाहिजे, आहार हा निरोगी आहार, चांगला healthy आहार घेतला पाहिजे. तसंच लोकांशी तुम्ही कनेक्ट राहिलं पाहिजे, रिलेशनशिप सांभाळली पाहिजे, मैत्री सांभाळली पाहिजे आणि आपल्याकडून जेवढी मदत लोकांना देता येईल, करता येईल तेवढी मदत केली पाहिजे, म्हणजे लोक पण तुम्हाला मदत करतील. आणि वर्तमानात जगायला शिकलं पाहिजे. खूप पुढचाही विचार करू नका आणि मागचा तर विचार जास्त करूच नका. मागच्यापासून काय थोडं शिकता येईल ते शिका, पण विचार करत बसू नका. आणि पुढच्याही थोडी प्लॅनिंग करून ठेवा, पण त्याच्यातही जास्त गुरफटू नका. वर्तमानात जगायला शिका, म्हणजे हे सगळे जे मानसिक आजार आहेत हे आपणाला टाळता येतात. तर हे सगळे जे नियम आहेत हे नियम पाळणं आणि त्याच्यातून आपलं मानसिक आजार पळवून लावणं किंवा मानसिक आजार कमीत कमी प्रमाणामध्ये करणं हे प्रत्येकाच्या हातात आहे, नातेवाईकांच्या, घरच्यांच्या, सगळ्यांच्या हातात आहे. ही सामूहिक ॲक्टिव्हिटी आहे, हे टीमवर्क आहे. म्हणून हे सर्वांनी मिळून करूया आणि निरोगी राहून दीर्घायु होऊया. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा आणि इतरांना पाठवा. आणि आजपर्यंत जर Dr Ram Jawale channel subscribe केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.